नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
काय काय सांगू न कसं ग सांगू हो, काय काय सांगू न कसं ग सांगू महिमा महादेवाचा, महिमा महादेवाचा, माझ्या भोळ्या शंकराचा, माझ्या भोळ्या शंकराचा, माझ्या भोळ्या महादेवाचा, माझ्या भोळ्या महादेवाचा. काय काय सांगू न कसं ग सांगू, काय काय सांगू न कसं ग सांगू महिमा महादेवाचा, माझ्या भोळ्या शंकराचा, माझ्या भोळ्या शंकराचा, माझ्या भोळ्या महादेवाचा, माझ्या भोळ्या महादेवाचा. या श्रावण मासात महिमा कसा गाजे, या श्रावण मासात महिमा कसा गाजे. डम डम डमरूचा नाद कानी माझ्या गुजे, डम डम डमरूचा नाद कानी माझ्या गुजे. अभिषेक करीन जप मी करीन पाठ वाचीन महादेवाचा, अभिषेक करीन जप मी करीन पाठ वाचीन महादेवाचा. माझ्या भोळ्या शंकराचा, माझ्या भोळ्या शंकराचा, माझ्या भोळ्या महादेवाचा, माझ्या भोळ्या महादेवाचा. काय काय सांगू न कसं ग सांगू, काय काय सांगू न कसं ग सांगू महिमा महादेवाचा, महिमा महादेवाचा, माझ्या भोळ्या शंकराचा, माझ्या भोळ्या शंकराचा, माझ्या भोळ्या महादेवाचा, माझ्या भोळ्या महादेवाचा. शंकर पार्वतीचे ध्यान मी लावीन, गणपती देवाची पूजा मी करीन. शंकर पार्वतीचे ध्यान मी लावीन, गणपती देवाची पूजा मी करीन. दुर्वा वाहिन फूल वाहिन, दुर्वा वाहिन फूल वाहिन, बेल वाहिन महादेवाला. माझ्या भोळ्या शंकराचा, माझ्या भोळ्या शंकराचा, माझ्या भोळ्या महादेवाचा, माझ्या भोळ्या महादेवाचा. काय काय सांगू न कसं ग सांगू हो, काय काय सांगू न कसं ग सांगू महिमा महादेवाचा, महिमा महादेवाचा, माझ्या भोळ्या शंकराचा, माझ्या भोळ्या शंकराचा, माझ्या भोळ्या महादेवाचा, माझ्या भोळ्या महादेवाचा.